गेल्या 4 दिवसांपासून Kolhapur जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलंय. परिणामी पंचगंगा नदीचं पाणी इशारा पातळीवर आलंय. अशावेळी नागरिकांच्या सुरक्षेसाठी युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी महापालिका अधिकाऱ्यांसोबत शुक्रवार पेठ परिसराची पाहणी केली. तसंच प्रशासनाला काही सूचना देखील केल्या. गेल्या 4 दिवसांपासून संततधार पाऊस सुरू असल्यानं नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पंचगंगा नदी इशारा पातळीवर गेल्यानं जिल्हा प्रशासनानं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. या पार्श्वभूमीवर युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी आज सकाळी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन पुराचा फटका बसणाऱ्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी पाहणी केली. शुक्रवार पेठेतील गायकवाडवाडा, जगद्गुरू शंकराचार्य मठ, गवतमंडई परिसरात सर्वप्रथम पुराचं पाणी शिरतं. त्यामुळं अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, अग्निशामक दलाचे प्रमुख मनीष रणभिसे यांच्यासह अग्निशामक दलाचे कर्मचारी आणि कृष्णराज mahadik यांनी गायकवाड वाड्याजवळ राहणाऱ्या कुटुंबियांची भेट घेतली. पुराच्या काळामध्ये रोगराई वाढण्याची शक्यता असते, त्यामुळं महापालिका यंत्रणेकडून धूर आणि औषध फवारणी करण्याबाबत त्यांनी सूचना केल्या. तसंच शंकराचार्य मठाच्या परिसरातील आणि गवत मंडई परिसरातील नागरिकांचं स्थलांतरण करण्यासाठी उत्तरेश्वर पेठेतील शाळेची पाहणी केली. या सर्व परिसराची स्वच्छता करून स्थलांतरित नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी mahadik यांनी सूचना केल्या. यावेळी जयदीप घरपणकर, राजू माने, पृथ्वीराज मोरे, कुणाल भणगे, हरीश पाटील, सिद्धार्थ शिरोळे, योगेश चौगुले, विशाल शिराळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.